नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी शेती माझा अनुभव या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पेरू पिकातील देवी या रोगाविषयी माहिती पाहणार आहोत. आता हा देवी रोग म्हणजे नेमकी काय आहे, कसा येतो, कोणत्या वातावरणामध्ये येतो आणि याच्यावरती उपाययोजना काय आहेत हे पाहणं फार गरजेचं आहे. अलीकडच्या काळात जर विचार केला तर आता प्रत्येक पिकावरती वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव होताना दिसून येत आहे. तसंच पेरू या पिकामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव होतोय आणि त्याच्यामध्ये आज आपण पाहणार आहोत देवी रोग, म्हणजे त्याला असा काळा ठिपका काही ठिकाणी म्हणतात, तर काही ठिकाणी वेगळे नाव आहेत, इंग्रजीत त्याला अँथ्रॅकोज असं संबोधलं जातं. आणि याच्यावरती आपल्याला काय उपाययोजना करता येतील या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अजून पाहणार आहोत. आता या तुम्ही इथे पाहताय की या ठिकाणी माझी पेरू शेती आहे आणि या पेरू शेतीमध्ये जे काही सुरुवातीला आपण फोम बसवला आहे त्या फोमवरती कुठल्याही प्रकारचा रोग आपल्याला दिसून येत नाही. जे काही सेटिंग झाले फळांचं त्या फळा फळावरती आपल्याला हा रोग दिसून येत आहे. मग हा रोग कशामुळे येतो नेमकी, याची काय कारणं आहेत ते पाहणं फार गरजेचं असतं. आणि हा रोग येण्यास वातावरणातील बदल हा मुख्य घटक कारणीभूत आहे. जर आपल्याला सततचा पाऊस चालू असेल आणि वातावरण जर सारखं बदल असेल त्यावेळेस हा रोग आपल्याला या झाडावरती, फळांवरती आणि नवीन नवतीवरती दिसून येत आहे. तसंच ज्यावेळेस आपलं ऑक्टोबर हिटचं ऊन वाढतं आणि ह्युमिडिटी वाढते जे वातावरणातली, त्यावेळेस सुद्धा अशा प्रकारच्या रोगाचा आपल्याला प्रादुर्भाव होताना दिसून येत आहे. आणि हा प्रादुर्भाव नुसता फळावरतीच होत नाही तर झाडाच्या शेंड्यावरती आणि झाडाच्या पानावरती होऊन दिसत आहे. आता एक माझ्या हातामध्ये एक दोन तीन फळं आहेत, या झाडाचे आपण तोडलेले आहेत. ती पाहू शकता की या पानावरती, ह्या फळा फळावरती अशा प्रकारचे स्पॉट येत आहेत आणि पाण्यासारखे थेंब येत आहेत. आणि नंतर ज्यावेळेस याचं पाण्याचं बाष्पीभवन होईल किंवा ऊन पडेल त्यावेळेस हे स्पॉट वाळले तर याचा काळा ठिपका तयार होतो आणि मग हे फळ आपल्याला कुठल्याही प्रकारे कुठल्याही पद्धतीने बाजारपेठेमध्ये नेता येत नाही. आणि जर आपल्याला ते बाजारपेठेमध्ये चांगल्या दर्जाचं चांगल्या क्वालिटीचं फळ न्यायचं असेल तर आपल्याला चांगलं फळच निघणं फार गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला आपण फोमिंग तर करतो, परंतु फोमिंग करायच्या अगोदर ज्यावेळेस पूर्णपणे हिरवं फळ असतं त्याच फळावरती आपल्याला ह्या रोगाचा अटकाव होताना दिसून येत आहे. म्हणून आपल्याला एकतर सुरुवातीला काळजी घेणं गरजेचं आहे की आपल्याला फोम वेळेत बसवणं गरजेचं आहे. आणि जर फोम वेळेत जर नाही बसवले आणि वातावरणात जर अपेक्षित बदल अनपेक्षित बदल जर झाले तर आपल्याला फवारणीचं थोडंफार नियोजन ठेवावं लागतं. मग याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या बुरशीनाशकांचा वापर करावा लागतो जेणेकरून त्या रोगाचा प्रादुर्भाव वाढणार नाही आणि होणारं नुकसान कमीत कमी कसं होईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये माझ्या अनुभवानुसार म्हणजे मी माझं जे काय सोळा एकरचं नियोजन करतो पेरूचं, तर या सोळा एकर पेरूमध्ये फवारे पण कधीतरी वातावरणाच्या अपेक्षित बदलामुळे मारत असतो आणि ते मारले तरच तिचं पुढचं काम होताना दिसून येत आहे. आता या पानावरती सुद्धा तुम्ही पाहू शकता या पानावरती असे तांबड्या कलरचे ठिपके आलेले आहेत आणि हे ठिपके सुद्धा त्याच पद्धतीतले आहेत की जी जो काही तुमचा बुरशी रोग आहे हा नुसता फळावर येऊन थांबत नाही, तर तो पानावरती आणि कवळ्या नवतीवरती येताना दिसून आहे. याचा प्रादुर्भाव दोन वर्षापूर्वी भरपूर पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिला, भरपूर लोकांना फोन आले की जे कवळा शेंडा आहे तो पांढरा पडून आपोआप खाली वाळत खाली खाली यायचा आणि मग त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आणि जसं वातावरण बदलतंय त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये बदल करणं फार फार गरजेचं आहे. म्हणून आपल्याला काही फवारे मी माझ्या अनुभवानुसार मारलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बदल पण अपेक्षित आहे की संबंधित कृषी सेवा केंद्र असेल त्या कृषी सेवा केंद्रातील दुकानदारांना विचारून सुद्धा तुम्ही ती फवारणी घेणं गरजेचं आहे. ही माझ्या अनुभवातली आणि मी वापरलेली औषध तुम्हाला सांगत आहे. त्याच्यामध्ये मी सुरुवातीला कोनिका या औषधाचा वापर केला आहे. त्याच्यानंतर एक आठ दिवसाच्या फरकाने रेडीमिल गोल्ड या औषधाचा वापर केला आहे आणि त्याच्यानंतर परत एक आठ दिवसाच्या फरकाने साप पावडर या औषधाचा वापर केला आहे. आणि त्याच्यामध्ये चौथ्या जर औषधांचा वापर झाला तर टेप्टोसायक्लिन आणि सी ओ सी या दोन्हीचं कॉम्बिनेशन घेऊन ते एक फवारा आपण मारू शकतो. परंतु या सगळ्या औषधांचा वापर करताना संबंधित कृषी सेवा केंद्राचा सल्ला घेणं गरजेचं आहे किंवा तुम्हाला ज्या काही गोष्टी माहीत आहे त्या गोष्टीचा पूर्ण पाठपुरावा केल्यानंतरच फवारणी करणं गरजेचं आहे, हे पण शेतकऱ्यांना लक्षात घेणं गरजेचं आहे. मी फक्त आज तुम्हाला सावध यासाठी करतोय की येणाऱ्या काळामध्ये अशाच प्रकारचं जर ह्युमिडिटी पन्नास साठच्या पुढे कंटिन्युअस राहिली तर अशा प्रकारच्या रोगाचा प्रादुर्भाव वाढताना दिसून येतोय आणि हा कवळ्या फळावरती जे काही फळ दोन अडीच तीन महिन्याचं छोटं फळ असतं त्या फळावरतीच आपल्याला त्याचा प्रादुर्भाव होतो दिसून येत आहे. म्हणून आपल्याला जर या अशा प्रकारच्या फळांचा जर याच्यापासून बचाव करायचा असेल या रोगापासून तर आपल्याला अशा प्रकारच्या औषधांचा वापर करून आपण ते कंट्रोल करू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपण जर फोमिंग जर लवकर केलं तरी आपण त्या फळाचा बचाव करू शकतो. परंतु फोमिंग जर लवकर केलं तर छोट्या फळाला केलं तर आपली फळगळ होण्याची परत शक्यता वाढते. म्हणून एकतर फोमिंग करण्याच्या अगोदर एक दोन बुरशीनाशकांच्या फ फवारण्या घेणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतरच आपण आपण त्या फ फळबागेला फोमिंग करणं गरजेचं आहे. म्हणून जर अशा प्रकारच्या रोगाचा आपण अटकाव केला तर चांगल्या प्रकारची आणि चांगल्या दर्जाची फळं आपल्याला निश्चित स्वरूपात भेटतील. आणि अशाच अनेक समस्या आता पेरूमध्ये उद्भवत आहेत. उद्भवणाऱ्या समस्यांचा आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये उलगडा करणार आहोत किंवा अनेक अनुभवी शेतकरी आहेत ज्यांनी ह्या रोगांचा सामना केलेला असेल किंवा ह्या अडचणी कशामुळे येत आहेत यांच्या पण मुलाखती घेणार आहोत आणि आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून अशा प्रकारच्या समस्या किंवा आणखी आपल्याला सोप्या पद्धतीने कशी पेरू शेती करता येईल हे जर पाहायचं असेल तर आपला यूट्यूब चॅनल आहे माझी शेती माझा अनुभव, त्याच्यावरती लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.